सुरुवातीला बातमी येते देशातून, पश्चिम बंगालमधून. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील बेलडांगामध्ये शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी तणाव कायम राहिला. Bihar मध्ये एका स्थलांतरित मजुरावर झालेल्या हल्ल्यानंतर तिथं आंदोलन भडकलं. त्याआधी झारखंडमध्येही स्थलांतरित मजुराचा मृत्यू झाला होता, तेव्हाही हिंसक निदर्शनं झाली. बंगालमध्ये यावर्षी विधानसभा निवडणुका होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर तिथलं वातावरण सतत पेटतंय. पश्चिम बंगालमध्ये सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन भडकलं. मुर्शिदाबादमधील बेलडांगामध्ये तणाव कायम आहे. आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बारा आणि रेल्वे मार्ग पुन्हा अडवला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला. Bihar मध्ये एका स्थलांतरित मजुरावर झालेल्या हल्ल्यानंतर हा विरोध भडकलाय. त्यापूर्वी एक दिवस झारखंडमध्ये स्थलांतरित मजुराच्या मृत्यूवरून बेलडांगा इथं हिंसक निदर्शनं झाली. त्यामुळे रस्ते आणि रेल्वे मार्ग अनेक तास ठप्प झाले होते. तर शनिवारी सकाळी आंदोलकांनी बेलडांगा स्टेशनजवळ रेल्वे गेटची तोडफोड केली, रेल्वे सिग्नलचं नुकसान केलं. त्यामुळे कृष्णनगर आणि लालगोला दरम्यानच्या ट्रेन्स थांबवाव्या लागल्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेकडो स्थानिक लोक बेलडांगा येथील बरुआ मोडवर एन एच बारावर जमले. त्यामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आणि अनेक वाहनं अडकून पडली. दरम्यान मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी यावरून केंद्रातील भाजप सरकारवरच हल्लाबोल केलाय.
এবং প্রতিদিন পরিযায়ী শ্রমিকদের উপর অত্যাচার হচ্ছে, আক্রমণ হচ্ছে।
आमची जनता भरडली जात असताना, निरपराध जनता हिंसेच्या विळख्यात अडकत असताना भाजपला त्यांची मतं मागण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. भाजप शासित राज्यांमध्ये जनतेवर अनन्वित अत्याचार होत आहेत. भाजपनं तिथं लक्ष द्यावं.
সব জায়গায় অ্যাকসেপ্টেড হচ্ছে, বাংলায় বলছে হবে না। তাহলে ভোট কি করবে ইলেকশন কমিশনার, হোম মিনিস্টার দুজন মিলে?
तर त्यांनी जनतेला शांतता राखण्याचं आवाहन केलंय, तसंच दोषींवर कारवाईचं आश्वासनही दिलंय.
মাইগ্রেন্ট লেবারদের উপর যে অত্যাচার
पश्चिम बंगाल सरकार योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहे. जे कोणी हिंसेसाठी जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. मात्र जनतेनं कोणती हिंसा करू नये, हिंसेला कुणालाही प्रवृत्त करू नये आणि कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. आपण शांतता आणि संयम बाळगावा असं मी आवाहन करते.
হচ্ছে, তাহলে বিজেপি বাংলায় কি করে বলে যে আমাদের ভোট দিন?
दरम्यान भाजप खासदार आणि प्रवक्ते संबित पात्रा यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जींवर गंभीर आरोप केलाय. गाड्या जाळल्या जात आहेत, मात्र ममता बॅनर्जी याला अल्पसंख्याकांचा राग असल्याचं सांगून समर्थन देत आहेत. मुर्शिदाबाद हा भारताचा भाग नाही का, असा सवालही त्यांनी मुख्यमंत्री ममतांना केलाय.
एन एच ट्वेल्व को रोक दिया गया है, सारी रेल सर्विस ठप पड़ी हुई है। क्या भारत का हिस्सा नहीं है? क्या लोग एन एच ट्वेल्व पे चल नहीं सकते?
ट्रेन जलाई जा रही है तो ममता बनर्जी उसे जस्टिफाई कर रही है, वो कह रही है ये नाराजगी है माइनॉरिटीज की। अभिषेक बनर्जी से पूछा जाता है तो वो कहते हैं नाम कटेगा तो प्रोटेस्ट तो होगा ही।
मुर्शिदाबाद येथील मजूर अनिसूर शेख याला बिहारमध्ये मारहाण करण्यात आली होती. या घटनेमुळे शुक्रवारच्या हिंसाचारानंतर शांत झालेला संताप पुन्हा उफाळून आला. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार जखमी मजूर अनिसूर शेख शुक्रवारी रात्री उशिरा कसाबसा मुर्शिदाबादला पोहोचला. त्याची प्रकृती गंभीर होती. त्याला मुर्शिदाबाद मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तत्पूर्वी शुक्रवारी सकाळी बेलडांगामध्ये हिंसाचाराची सुरुवात झाली. मुर्शिदाबादचा तीस वर्षीय अलाउद्दीन शेख झारखंडमध्ये फेरीवाल्याचं काम करत होता. गुरुवारी सकाळी त्याच्या मृत्यूची बातमी त्याच्या गावात पोहोचली. त्याचा मृतदेह घरात फासाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. अलाउद्दीनला मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली. त्यानंतर त्याचा मृतदेह लटकवण्यात आला असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी केलाय. शुक्रवारी जेव्हा मृतदेह त्याच्या गावात पोहोचला तेव्हा ग्रामस्थ संतप्त झाले. दोषींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी हिंसक आंदोलन झालं. शुक्रवारी सुमारे पाच तासांहून अधिक काळ एन एच बारा रोखून धरण्यात आला. रेल्वे मार्ग अडवल्यानं हजारो प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. आंदोलकांकडून वाहतूक किओस्क आणि पोलिसांच्या वाहनांची तोडफोड करण्यात आली. तर दगडफेकीत किमान बारा जण जखमी झाले. पत्रकारांनाही मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
आपके एक साथी सोमा मैती, सोमा मैती जो कवर करने गई थी इस हिंसा को, उनके ऊपर जिस प्रकार से हमला किया गया है नृशंसता के साथ, with the brutality that she has been attacked, she is hospitalized. चौबीस घंटा, चौबीस घंटा उनका लोकल न्यूज है, उसकी पत्रकार है सोमा मैती। मैं भर्त्सना करता हूं भारतीय जनता पार्टी की तरफ से, किसी पत्रकार के ऊपर अगर इस प्रकार का हमला होता है तो कोई चुप नहीं बैठना चाहिए।
त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या पश्चिम बंगाल आणि आसामच्या दौऱ्यावर आहेत. पश्चिम बंगालला अनेक विकास कामांची भेट देतानाच त्यांनी पश्चिम बंगालमधील ममता दिदींच्या कारभारावरही टीका केली.
बंगाल में सुशासन की बारी है और इसलिए मैंने बिहार चुनाव की जीत के बाद ही कह दिया था, मां गंगा के आशीर्वाद से अब बंगाल में भी विकास की गंगा बहेगी और बीजेपी ये काम करके रहेगी।
सध्या पोलिसांकडून सगळी परिस्थिती सामान्य करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र यावर्षी बंगालमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांपूर्वी घुसखोरांच्या मुद्द्यावरून आधीच आरोप प्रत्यारोप होत आहेत. ममतांकडून एस I R वरून भाजपला कडवा विरोध सुरू आहे, तर ममतांना कोंडीत पकडण्याची रणनीती भाजपकडून आखली जातीये. त्यातच मजुरांवरील हल्ले आणि त्याविरोधातील आंदोलनांच्या घटनांवरून होणाऱ्या राजकारणाची आता यात भर पडतीये. Bureau report, N D T V Marathi.